लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर 22 जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. 2019 मध्ये 370 कलम रद्द करणं हा मोदी सरकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाने वैध ठरवला. भाजपच्या जाहीरनाम्यात असलेली ही काही वचनं पूर्ण होता होता आता लोकसभेच्याच पूर्वी आणखीन एक मोठा निर्णय मोदी सरकार घेणार आहे, CAA लागू करण्याचा. नुकतंच पश्चिम बंगालमध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit shah ने म्हटलेलं होतं की CAA ला लागू करण्यापासून आम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. पण 2019च्या डिसेंबरमध्ये संसदेत मंजूर करून तयार केलेला सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट अंमलात आता का आणला जातोय? CAA म्हणजे नेमकं काय आणि CAA वरून काय वाद आहे हे आजच्या व्हिडिओमधनं समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आता हा वाद नेमका काय आहे हे आज समजून घेण्याचं कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुका या अवघ्या आता 4 महिन्यांवर आलेल्या आहेत आणि याच CAA वरनं जेव्हा हा मंजूर करून घेण्यात आलेला होता त्यावेळेलाच प्रचंड वाद झालेला होता, जो कालांतराने कोविडमुळे थंडावलेला आपल्याला पाहायला मिळाला. पण आता जर हा अंमलात येणार असेल तर त्याच्यावरनं पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर वाद हा निर्माण होऊ शकतो आणि म्हणूनच हा समजून घेणं गरजेचं आहे. मुळात CAA म्हणजे काय, तर सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट डिसेंबर 2019 मध्ये संसदेत मंजूर झालेला होता आणि 2च दिवसात विधेयकाला राष्ट्रपतींची मंजुरी सुद्धा मिळाली. मात्र तो अंमलात आला नव्हता. याचं कारण होतं अंमलात आणण्यासाठीचे जे मुळात नियम अपेक्षित आहेत तेच तयार झालेले नव्हते. हे नियम बनवण्यासाठी 8 वेळा वेळ सुद्धा वाढवून मागण्यात आली, म्हणजे एक्सटेन्शन जे आहे ते मिळालेलं होतं. आता मात्र ते नियम तयार झालेले असून CAA लोकसभेआधी कधीही अंमलात येऊ शकतो. आता मुळात CAA काय हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर ते सुद्धा समजून घेऊया. आधी भारतात सिटिझनशिप ॲक्ट 1955 नुसार भारताचं नागरिकत्व कुणाला, कधी, कशा स्वरूपात द्यायचं, काय त्याच्या नेमक्या अटी आहेत त्या या सगळ्यात नमूद असायच्या. पण 2019 मध्ये मोदी सरकार आल्यानंतर, दुसऱ्यांदा सरकार आल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट आणला आणि त्यानुसार पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान, पुन्हा एकदा लक्षात ठेवा की ही तीनच राष्ट्र, पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधले अल्पसंख्याक ज्यांचं धर्माच्या आधारावर शोषण झालेलं आहे आणि ज्यांनी भारतात शरणागती पत्करलेली आहे, ते भारतात आलेले आहेत, त्यांना भारताचं नागरिकत्व मिळू शकतं, हा या बेसिकली ॲक्टचा अर्थ आहे. आता यात अल्पसंख्याक म्हणजे कोण, तर हिंदू, शीख, ख्रिश्चन, पारशी, बौद्ध आणि जैन याच धर्मियांचा याच्यामध्ये समावेश आहे. पण मुस्लिम यांचा याच्यामध्ये समावेश नसल्यामुळे CAA वर टीकाही झालेली आहे आणि त्याला विरोध सुद्धा झालेला आहे. पण पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान हे देश इस्लामला राष्ट्रीय धर्म मानतात, त्यामुळे या देशांमध्ये जे इतर धर्मीय आहेत ते अल्पसंख्याक आहेत आणि या अल्पसंख्याकांचं धर्माच्या आधारावर शोषण होत असल्याचा दावा हा संसदेत करण्यात आलेला होता आणि म्हणून मुस्लिम सोडून या इतर जे सगळे धर्म आहेत त्यांच्यासाठी हा या कायद्यामध्ये तरतुदी आहेत असं सरकारचं म्हणणं होतं.
दुसरीकडे श्रीलंकेतून येणारे तमिळ असतील, म्यानमारमधून येणारे रोहिंग्या मुस्लिम असतील, चीनमधून येणारे तिबेटियन बुद्धिस्ट असतील, हेही भारताच्या सीमेलगत असलेल्या देशांमधून येणारे आश्रित आहेत. मग त्यांच्यासाठी CAA मध्ये तरतूद का नाही, असे सुद्धा सवाल उपस्थित करणारी याचिका ही सुप्रीम कोर्टात आहे. आता हा कायदा मुस्लिम विरोधी असून भारतीय राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देणाऱ्या आर्टिकल 14चं म्हणजेच मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करतोय असा सुद्धा आरोप विरोधी पक्षांनी केलेला होता. धर्मनिरपेक्ष देशात, सेक्युलर देशामध्ये कुणालाही धार्मिक निकषाची अट घालून नागरिकत्व द्यायचं की नाही हे कसं काय ठरवता येऊ शकतं, असा सुद्धा प्रश्न विरोधकांनी हा त्या त्या वेळेला विचारलेला आहे. आता केंद्र सरकारने सुद्धा यावर उत्तर देताना, म्हणजे ज्या याचिका गेलेल्या असतील किंवा संसदेमध्ये झालेले विरोध असतील, वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये झालेले विरोध असतील, या सगळ्यावर उत्तर देताना केंद्राचं असं म्हणणं होतं की इथे प्रश्न हा धर्माचा नाहीये, तर धर्माच्या नावाखाली होणाऱ्या शोषणाचा आहे, छळाचा आहे. आता इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार किंवा त्यांच्या सूत्रानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की आता या नवीन कायद्यामध्ये नेमकं काय काय असू शकतं, जे काही आपण म्हणतोय की नवीन नियम जे बेसिकली ठरवण्यात आलेले आहेत हा कायदा अंमलात येण्यासाठीचे, त्यातला काय गोष्टी असू शकतात, या इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार अशा आहेत की अर्जदाराला फक्त तो किंवा ती भारतात कोणत्या वर्षी आलेली आहे याची माहिती द्यायची आहे. तारखेच्या पुराव्यासाठी किंवा वर्षाच्या पुराव्यासाठी कोणतीही कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही. अर्जदाराकडून कोणतीही कागदपत्र ही सुद्धा मागितली जाणार नाहीत ते त्यांना भारतीय नागरिक करून घेण्यासाठी. आता मुळात याच्यामध्ये तारखेचा उल्लेख का आला, म्हणजे ते भारतात कुठल्या तारखेला आलेले, म्हणजे कुठल्या तारखेपेक्षा कुठल्या वर्षी आलेले आहेत हे त्यांना फक्त सांगायचं आहे, त्याच्यासाठी कुठली कागदपत्र तपासली जाणार नाहीत, ही तरी अट का आहे? तर मुळात या कायद्यामध्ये असं सुद्धा आहे की 2014च्या आधी जे आलेले आहेत त्यांना भारताचं नागरिकत्व दिलं जाऊ शकतं, म्हणजे पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि सोबतच बांगलादेश या तीन देशांमधनं हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, पारशी असतील, बौद्ध असतील, जैन असतील, हे सगळे जण जर भारतात आलेले असतील 2014च्या आधी तर त्यांना भारताचं नागरिकत्व हे दिलं जाऊ शकतं. अशा पद्धतीचा हा नियम असल्यामुळे इथे उल्लेख आहे की त्यांना फक्त भारतात ते कुठल्या वर्षी आलेले आहेत हे सांगायचं आहे. आता या ऍक्ट विरोधामध्ये खरं तर अनेक निदर्शनं झाली, आंदोलनं झाली, हिंसाचार सुद्धा झाला, खास करून दिल्ली आणि पश्चिम बंगालमध्ये, ज्यामध्ये 50हून अधिकांचा जीव सुद्धा गेलेला आहे, शेकडो लोक जखमी झाले, पण तरीही सरकारने कायदा हा मागे घेतला नाही. या कायद्याविरोधामध्ये सुप्रीम कोर्टात 150हून अधिक याचिका सुद्धा दाखल झालेल्या आहेत, पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा अजूनपर्यंत CAA ला स्थगितीही दिलेली नाही. त्यामुळे एक प्रकारे सरकार हा कायदा अंमलात आणण्यासाठी मोकळा आहे. आता आसाममध्ये सुद्धा CAA वरून मोठ्या प्रमाणात विरोध पाहायला मिळाला. याचं कारण म्हणजे 1985 मधील आसाम अकॉर्डचं उल्लंघन होण्याची याच्यामध्ये भीती ही व्यक्त केली जात आहे.
अकॉर्ड, हा आसाम अकॉर्ड काय होता तर हे एक निवेदन होतं आसाम मुवमेंट आणि भारत सरकारमध्ये झालेलं. आता याच्यानुसार 1966 ते 1971 मध्ये आसाममध्ये बाहेरून आलेल्यांना भारतीय नागरिकत्व दिलं जात होतं. मात्र आता CAA मुळे 1971 नाही तर 2014 पर्यंत भारतात आलेल्यांना नागरिकत्व देण्याची तरतूद आहे, त्यामुळे याच्यावरनं सुद्धा वाद झालेला होता. तर असे काही वाद आहेत या CAA वरून झालेले हे सगळे. मात्र वाद असो, विरोध असो, आंदोलन असो, हे सगळं होऊन सुद्धा मोदी सरकार हा कायदा अंमलात आणण्यावर ठाम आहे. अगदी Amit shah ने सुद्धा ते बोलून दाखवलेलं आहे. आणि CAA ची रूपरेषा म्हणजेच नियम ठरवण्यासाठी तो लागू झाल्यापासून 6 महिन्यांचा अवधी देण्यात आलेला होता, पण कोविडमुळे ते नियम ठरू शकले नाहीत, तेवढा अवधी पुरेसा ठरला नव्हता असं सरकारकडूनच सांगण्यात आलेलं होतं. कोविड गेल्यानंतर सुद्धा खरं तर ते नियम तयार झाले नाहीत, ज्यासाठीच एकूण 8 वेळेला वेळ वाढवून मागितल्यानंतर आता कुठे हे नियम तयार झालेले आहेत. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर कधीही याची अंमलबजावणी ही आता होऊ शकते आणि त्यावरून पुन्हा एकदा नव्यानं वाद हा होऊ शकतो आणि म्हणूनच हा CAA नेमका काय आहे हे तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. या ऍक्ट संदर्भात, मोदी सरकारच्या भूमिकांसंदर्भात तुमचं नेमकं काय म्हणणं आहे कॉमेंट बॉक्समधून जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.